हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे नकाबातील आजार. जोशी कुटुंब पुण्यातलं एक सुस्थित, सुसंस्कृत घर. घरात वडील माधर माधवराव, आई सुधा, मुलगा अनिकेत आणि मुलगी मानसी. घरचं वातावरण हसतमुख, नातलगात प्रतिष्ठा, समाजात आदर, सगळं व्यवस्थित दिसत होतं. पण या व्यवस्थिततेच्या आड एक सत्य लपलेलं होतं. घरातल्या कुणाला गंभीर आजार होता आणि ते सत्य जाणूनबुजून लपवलं जात होतं. अनिकेत मुंबईत नोकरी करत होता. एका सुट्टीत तो घरी आला. पण आई थकलेली दिसली. तिला वारंवार श्वास घेताना त्रास होतोय असं त्याने पाहिलं. पण विचारलं की ती हसून म्हणायची, "अरे, वय झालंय आता, म्हणून दमते." त्याचं मन मात्र कुठेतरी खटकत होतं. एके दिवशी मानसीला कपाट आवरताना एक जुनी वैद्यकीय फाईल सापडली. त्यात लिहिलं होतं, सुधा माधवराव जोशी. डायग्नोसिस: हृदयविकाराचा गंभीर झटका. सल्ला: तातडीने शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया आवश्यक. मानसी हादरली. ती लगेच अनिकेतला दाखवायला गेली. दोघांनाही धक्का बसला. आईने हे कसं लपवलं? भाऊ-बहिणीनं आईला प्रश्न केला. पण ती शांतपणे म्हणाली, मी हे सगळं तुमच्यापासून लपवलं, कारण मला नको होतं तुमच्या आयुष्यावर अडथळा यावा. अनिकेत, तू तुझ्या करिअरमध्ये पुढं जातोयस. मानसी, तुझ्या लग्नाची बोलणी सुरू आहेत. तुमच्यावर माझ्या आजाराचं ओझं का टाकू? मुलांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांना हे ऐकून अपराधी वाटू लागलं. माधवरावही सत्य जाणून होते. त्यांनी पत्नीच्या आग्रहामुळे हे गुपित सांभाळलं होतं. पण आता मुलांना कळल्यावर घरात वातावरण बदललं. मानसीनं लग्नाचं बोलणं थांबवलं. अनिकेतनं नोकरीतून रजा घेतली. दोघं आईच्या उपचारासाठी धडपडू लागले. पण सुधाला अजूनही हट्ट होता, माझ्यावर खर्च करू नका. माझ्या आयुष्याचा काळ ठरलेलाच आहे. तुम्ही पुढचं बघा. मुलांनी ऐकून न घेता तिला रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी सांगितलं, शस्त्रक्रिया केल्याशिवाय तिचं आयुष्य धोक्यात आहे.
घरात पैशांची जमवाजमव सुरू झाली. नातेवाईकांनी साथ दिली, पण समाजात कुजबूज सुरू झाली. जोशींच्या बाईला हृदयविकार, एवढे दिवस लपवलं? प्रतिष्ठेवरचा भार अजून वाढला. शस्त्रक्रियेच्या आदल्या रात्री सुधानं अनिकेतला जवळ बोलावलं. ती म्हणाली, मला माहीत नाही उद्या काय होईल, पण लक्षात ठेव, गुपितं कायमची लपवली तर घर तुटतं. मी चूक केली. माझं दुःख लपवताना तुमचं आयुष्य गोंधळवलं. अनिकेत रडला, आई, आम्हाला काही कळलं नाही म्हणूनच आम्ही आज इतके हादरलो. जर आधी सांगितलं असतं तर आम्ही अजून घट्टपणे तुझ्यासोबत उभे राहिलो असतो. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. आई वाचली. घरातली हसू हरवलेली कड कडवटता हळूहळू नाहीशी झाली. मानसीचं लग्न पुन्हा ठरलं, पण यावेळी तिनं स्पष्ट सांगितलं, माझ्या आईला स्वीकारायचं असेल तरच हे लग्न होईल. अनिकेतनं नोकरीत परत जाऊन आईंच्या उपचारासाठी जास्त जबाबदारी घ्यायला सुरुवात केली. सुधाला आता कळलं होतं की कुटुंबापासून सत्य लपवणं म्हणजे त्यांचं रक्षण नाही, तर त्यांना असहाय्य करणं असतं. जोशी कुटुंबानं एक मोठा धक्का सहन केला, पण त्या धक्क्यानं त्यांना आयुष्याचा मोठा धडा दिला. सुख-दुःख कितीही कठीण असलं तरी ते वाटून घेतलं की कुटुंब अधिक मजबूत होतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.